विधानसभा चौऱ्याण्णव गोरेगाव सर्कलला आहोत आपण आणि आताच मराठा बांधवांनी, शेतकऱ्यांच्या पुत्रांनी आपली व्यथा मांडलेली आहे. आज जे शेतकऱ्यांचे सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, ते त्याला स्वतः विकायला सुद्धा कोणाच्या तरी आधारावर राह राहावं लागते आणि एकंदरीत शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील ते मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर मराठा योद्धा स्वयं सेवक असणारे डॉक्टर रमेश शिंदे हे सुद्धा त्यांनीसुद्धा आपल्या प्रतिक्रिया मांडलेल्या आहे. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला सर्व काही दिसेल.
मार्केटमध्ये त्याची किंमत ठरवण्याचा अधिकार त्या रामदेव बाबाला आहे. पण तुमच्या माझ्या बापानं आयुष्यभर शेतामध्ये सोयाबीन पिकवलं, कापूस पिकवला, सर्व पिकं पिकवली, पण त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार आमच्या बापाला नाही. तो भाव ठरवण्याचा अधिकार वर बसलेल्या दलालांना आहे. ही इथली व्यवस्था बदलण्याची वेळ आहे. म्हणून खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची नांदी आपल्याला गाठायची आहे. म्हणून आपण सर्वजण शेतकरी, सर्व जाती धर्माचे आणि सर्व मराठा बांधवांना एवढी संधी आहे की खऱ्या अर्थानं या विधानसभेमध्ये आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं असेल तर आपण सर्वजण मिळून डॉक्टर रमेश शिंदे साहेब यांच्या निवडणूक निशाणी पानासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय कराल आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचाराचा माणूस विधानसभेपर्यंत पोहोचवाल एवढीच अपेक्षा बाळगतो.
होतो. सर्वच महापुरुषांना अभिवादन करून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संघर्षाला खरं पाहिलं सलाम करतो आणि आपली मायबाप जनता सर्वांच्या आपल्या मी चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी पाहिलं असेल संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मागच्या चौदा महिन्याची लढाई या ठिकाणी अंतरवाली या ठिकाणी संवैधानिक मार्गाने उपोषणाला बसले होते. तर त्या ठिकाणी या अनाजीपंत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जसं वाटलं मी राष्ट्रवादी फोडली, सेना फोडली, तसं मनोज जरांगे पाटील यांना त्यांचा आवाज दाबण्याचं काम करतो किंवा मराठ्याचा आवाज दाबण्याचं काम करतो, असं त्या ठिकाणी अमानुष असा आपल्या लेकरावर हल्ला केला, रक्तबंबाळ केले आणि त्या ठिकाणी पूर्ण अंतरवाली सराटी आणि मनोज जरांगे पाटील पूर्ण maharashtraला माहीत झाले.